नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. आज मी तुम्हाला कपडे ठेवण्यासाठी एक ऑर्गनायझर शिकवणार आहे. कापड कुठेही न फाडता आपण हे बनवणार आहोत. खूप मोठ्या साईजमध्ये आहे हे बघा. आता त्याच्यासाठी मी एक आहे ना चौकोन कापडाचा तुकडा घेतला आहे आणि त्याच्या मागे कॅनव्हास लावून चारी बाजूने शिवून घेतला आहे. आता ह्याचं बघा माप, हे मी घेतलं आहे 25 इंच बाय 25 इंच. 25 इंच बाय 25 इंचाचा एक चौकोन घेतला आहे <clears throat> हो का. आणि त्याच्या पाठीमागे मी कॅनव्हास लावून चारी बाजूनी शिवून घेतला आहे. आता आपल्याला काय करायचं आहे हो का, हे आहे ना असं फोल्ड करून इथे आपण शिलाई मारून घेणार आहोत. दोनदा दुमडायचं आणि चारी बाजूनी शिलाई मारून घ्यायची आहे. ठीक आहे हो का. अशा पद्धतीने मी शिलाई मारून घेतली आहे चारी बाजूनी हो का. आता काय करायचं, ह्याची बरोबर मधोमध घडी घालायची. ठीक आहे. चौकोन भाग असला ना की बरोबर मधोमध घडी येते, वर खालती कापड होत नाही. आता परत त्या घडीची परत मधोमध घडी घालायची आपल्याला हो का. असं एक आपण छोटासा चौकोन तयार करून घेणार आहोत. दोनदा घडी घालणार आहोत कापडाची. आता काय करायचंय, हा जो चौकोन आहे ना तो आपल्याला अशा पद्धतीने त्रिकोणमध्ये करायचा आहे. नीट लक्ष देऊन बघा बरं का. आता परत पाठीमागच्या बाजूला पण चौकोन उघडून आपण हा असा त्रिकोण करून घेणार आहोत. हो का. असा हा त्याचा त्रिकोण बनवलेला आहे. घडी नीट लक्ष देऊन बघा. हो का. अशा प्रकारे चारही त्रिकोण आहे ना आपण बरोबर एक समोरासमोर आले पाहिजेत. असा ह्या चौकोनचा मी त्रिकोण बनवून घेतला आहे. कळलं ना घडी कशी घालायची हो का. आता हा एक बाजू अशी उघडायची आणि खालनं परत आपण एका बाजूने हे दुमडून घ्यायचं. हो का, असं हे असे दोन त्रिकोण एकमेकांसमोर असे करून घ्यायचे आहेत. आणि एक खालची ती बाजू सोडून ह्या बाजूने आपण अशी टीप मारून घेणार आहोत. आता परत दुमडून पाठीमागच्या बाजूला पण तसंच करायचं आहे. हा त्रिकोण उघडायचा आणि त्रिकोण उघडल्यानंतर परत मग त्या कोणाचा त्रिकोण करून घ्यायचा हो का. आणि अशा पद्धतीने ते दोन त्रिकोण आणि खालचा एक भाग, तो भाग घ्यायचा नाहीये सर्वात खालचा, फक्त हे दोन भाग घ्यायचे आणि तिथे शिलाई मारून घ्यायची आहे. चला तर मग शिलाई मारून घेऊया. हो का, आता शिलाई मारून झालेली आहे माझी. आता आपण हे उघडूया. हे बघा, अशा पद्धतीने हा आपला चौकोन तयार झाला. कशी वाटली? सोपी पद्धत आहे ना? ह्याच्यामध्ये तुम्ही खूप सारे कपडे घडी घालून व्यवस्थित कपाटात ठेवू शकता. आणि एकदम साईज वगैरे मोठी आहे. जर नको असेल तर परत तुम्ही अशा प्रकारे घडी घालून ठेवू शकता. असे जर 2-3 बनवून कपाटात ठेवले तर कपडे एकदम व्यवस्थित राहतात. हो का? उंचीला पण एकदम छान झालाय आणि कडेला पण डिझाईन एकदम छान दिसते. कसं वाटलं मग? आवडलं ना? चला तर मग व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनल.